नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. अब्दुल सत्तार यांनी मनोज जरांगे पाटील यांचा अभिनंदनाचा प्रस्ताव ठेवला आहे. बघूयात काय म्हणतायत अब्दुल सत्तार.
साहेबाचा स्वागत करणे, त्यांचा अभिनंदनाचा ठराव मुसलमानांनी घेणं हे पाप आहे का? आणि हा गुन्हा असेल तर मी रोज करल आणि जिल्ह्यात जिल्ह्यात जाऊन करल, असं नाही. त्यांनी आमच्या समाजाच्या बद्दल चांगल्या भावना जरांगे पाटील साहेबांनी व्यक्त केल्या, आम्ही त्यांचा सत्कार केला, स्वागत केला. दुसऱ्याचा पोट दुखण्याचा खडकू छाप लोक टकटक करू लागले, त्यांचा काही प्रश्नच नाही याच्यामध्ये.
तर मंडळी, हे होते अब्दुल सत्तार. छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं सिल्लोड विधानसभा मतदारसंघाचे अब्दुल सत्तार हे आमदार आहेत. ते काँग्रेसमध्ये होते, त्यानंतर ते शिवसेनेत गेले, शिवबंधन त्यांनी ठाकरेंच्या हातून बांधलं, त्यानंतर ठाकरेंची शिवसेना फुटली, नंतर ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. मंडळी, असं म्हटलं जातं की अब्दुल सत्तारांना वारं कोणत्या दिशेने वाहतंय हे खूप चांगलं कळतं. तशाच पद्धतीचं वारं आता त्यांनी ओळखलेलं आहे. तर गंमत अशी आहे की 2024च्या लोकसभा निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकांमध्ये संपूर्ण मराठवाड्यात आरक्षणाच्या प्रभावात ज्या जागा आहेत त्या जागा भरघोस मतांनी निवडून आल्या. मग त्यामधली जागा ही जालना लोकसभेची देखील आहे आणि या जालना लोकसभा निवडणुकीमध्ये रावसाहेब दानवे जे निर्विवाद खासदार राहिले होते, मागची पाच टर्म जे खासदार राहिले होते त्यांना पराभवाचं तोंड पाहावं लागलं. आता हे पराभवाचं तोंड का पाहावं लागलं, तर ज्या पद्धतीनं मतांचं जे ध्रुवीकरण झालं, सामाजिक विषयांवरून मतांचं जे ध्रुवीकरण झालं, त्या ध्रुवीकरणाचा फटका हा रावसाहेब दानवे यांना बसला असं विश्लेषक सांगतात. तर रावसाहेब दानवे यांनी काँग्रेसने किंवा विरोधी पक्षाने ज्या पद्धतीनं 400 पार यांना कशासाठी पाहिजे, तर संविधान बदलण्यासाठी पाहिजे असं नरेटिव्ह सेट केल्यामुळे महाराष्ट्रातच नाही तर राज्यातल्या इतर देशातल्या इतर राज्यांमध्ये देखील भाजपचा पराभव झाला असं स्पष्टीकरण रावसाहेब दानवेंनी दिलं. पण आता रावसाहेब दानवेंचा पराभव, त्याचबरोबर इतर ठिकाणच्या नेत्यांचा पराभव हा कुठल्या मुद्द्यामुळे झाला, कुठला मुद्दा सगळ्यात प्रभावी राहिला हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यातलाच हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. सिल्लोड लोकसभा म्हणजे सिल्लोड विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहिलेले किंवा आमदार असलेले अब्दुल सत्तार हे आता वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने जातील का?
तर निश्चितच नाही. अब्दुल सत्तार यांनी याआधी देखील वाऱ्याचा वेग, वाऱ्याची दिशा ही खूप चांगल्या पद्धतीनं ओळखलेली आहे आणि त्या वाऱ्याच्या दिशेसोबतच ते असतात असं देखील बोललं जातं. मंडळी, ज्या वेळेस अब्दुल सत्तार हे काँग्रेसमध्ये होते तर काँग्रेसला वातावरण पूरक नाही आहे हे जेव्हा त्यांना लक्षात आलं त्यावेळेस त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. शिवसेनेमधनं ते निवडून आले, शिवबंधन त्यांनी हाती बांधलं. त्यानंतर शिवसेना फुटते आहे हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते पुन्हा एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले आणि काही दिवसांपूर्वी ज्या वेळेस जालना लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार कल्याण काळे आणि अब्दुल सत्तार यांची भेट झाली त्यावेळेस अब्दुल सत्तार यांनी शिवसेनेत राहणं हा माझा प्रासंगिक करार आहे असं देखील म्हटलं. तर अप्रत्यक्षपणे सांकेतिक पद्धतीनेच अब्दुल सत्तार यांनी आपण शिवसेनेमध्ये आहोत हे आपलं प्रासंगिक करार आहे आणि आपण कधीही काँग्रेसमध्ये जाऊ शकतो अशा आशयाचं न सांगतानाचं सांकेतिक भाषेमध्ये उत्तर दिलं. तर या संपूर्ण गोष्टींचा जर आपण एकंदरीत प्रभाव पाहिला तर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये देखील मराठा आरक्षण आंदोलनाचा प्रभाव हा खूप मोठ्या प्रमाणावर बघायला मिळणार आहे. आता मनोज जरांगे पाटील हे सगळे सोयरे किंवा सरसकट या मागणीसाठी ठाम आहेत आणि सरकारने ही मागणी पूर्ण केली नाही तर आपण 288 पैकी 288 उमेदवार देणार हे देखील मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर करून टाकलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये अब्दुल सत्तार हे एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये आहे. आता एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आहेत. एकनाथ शिंदे यांनी जर का हा सगळे सोयरे किंवा सरसकट आरक्षणाचा तिढा या विधानसभेच्या आधी सोडवला नाही तर एकनाथ शिंदे यांना आणि भाजपला एकूणच काय तर महायुतीला ही निवडणूक पुन्हा एकदा जड जाऊ शकते. आणि अशा परिस्थितीमध्ये मग अब्दुल सत्तार कुठे राहतात, ते कोणत्या पक्षात राहतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता अब्दुल सत्तारांनी देखील पुन्हा एकदा मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली आहे असं म्हणायला हरकत नाही. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.